गर्व आहे. आपल्या कारखान्याचं सन चोवीस पंचवीस आर्थिक वर्ष सर्व सर्वसाधारण सभेपुढं संचालक मंडळाने केलेल्या कामकाजाचा आढावा मांडत असताना, नफा तोटा पत्रक मांडत असताना, गेल्या हंगामामध्ये चोवीस पंचवीसमध्ये हंगाम सुरू झाला पंचवीस अकरा चोवीसला आणि फक्त एकोणनव्वद दिवस हंगाम चालला. यामध्ये सहा लाख एकोणीस हजार तीनशे पाच टन गाळप करण्यात आलं आणि सहा लाख शेहेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल साखर उत्पादित करण्यात आली. बी ए व्ही मळी उत्पादक केल्यामुळं आपल्याला झिरो पॉईंट एकतीस घट येऊन एकत्रित अंतिम ऊसाची रिकव्हरी दहा पॉईंट पंच्याहत्तर त्या ठिकाणी आपण गाठली. गेल्या हंगामामध्ये आपल्याला सगळ्याला माहिती आहे की गेला हंगाम हा ऊस कमी असल्यामुळं, मागच्या च्या मागच्या वर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं आणि सगळेच कारखाने जवळपास जे राज्याचं उत्पन्न होतं, राज्याच्या उत्पन्नामध्ये चाळीस टक्क्याची घट त्या ठिकाणी एकशे सदोतीस लाख टन उत्पादन असणारा महाराष्ट्र राज्यामध्ये अवघ्या अठ्ठ्याहत्तर लाखावरती त्या ठिकाणी महाराष्ट्राचं उत्पन्न झालं आणि आपल्या राज्याचं उत्पन्न साखर कमी तयार झाली, कारण त्याचं दुष्काळी परिस्थिती. अशा परिस्थितीत देखील आपला कारखान्यानं सहा लाख एकोणीस हजार गाळप त्या ठिकाणी केलं. आणि याबरोबर आपण गेल्या वर्षी त्र्याण्णव दिवसमध्ये चार कोटी चाळीस लाख एकोणचाळीस हजार युनिट लाईट निर्मिती केली आणि त्यापैकी एक लाख पंच्याहत्तर हजार चौऱ्याऐंशी हजार एकशे बत्तीस युनिट लाईट कारखाना चालवण्यासाठी वापरावं लागली आणि दोन कोटी चौसष्ट लाख चोपन्न हजार चोपन्न हजार सहा आठशे अडुसष्ट युनिट आपण महाराष्ट्र विद्युत महामंडळाला त्या ठिकाणी विकली. त्यातली एक गोष्ट फक्त आपल्याला जाणवून देतो की पूर्वी आपल्या कारखान्याला दोन टर्बाईन आहेत, एक दहा मेगावॅटचं टर्बाईन आणि एक वीस मेगावॅटचं टर्बाईन. परंतु आपल्या कारखान्याचं पी पी ए हे दहा वर्षापूर्वी दहा दोन हजार दहाला झाल्यामुळं त्याची मर्यादा होती तेरा वर्षाची आणि गेल्या वर्षीपासून आपल्याला जो सहा रुपये अडुसष्ट पैसे भाव मिळत होता तो त्या ठिकाणी सरकारने कमी करून चार रुपये पंच्याहत्तर पैसे भाव केल्यामुळं आपल्याला दहा मेगावॅटला जे उत्पन्न होत होतं ते एका युनिट मागं आपला जवळपास आता दीड ते पावणे दोन दोन रुपयेपर्यंतचा त्या ठिकाणी आपल्याला तोटा सहन करावा लागतोय. आणि मग वीस मेगावॉटला मात्र आपल्याला सहा रुपये अडुसष्ट पैसे भाव मिळतोय आणि दहा मेगावॉटला मात्र चार रुपये पंच्याहत्तर पैसे भाव मिळतोय. आणि मग आपण बघितलं असेल विधानसभेमध्ये याच्यावर देखील आम्ही आवाज उठवला होता आणि सरकारनं आता त्या ठिकाणी ह्याला दोन रुपये प्रति युनिट आता अनुदान देण्याची देखील घोषणा केली आणि यामध्ये आपण कारखान्यानं पाठपुरावा केला आणि आपला कारखाना त्या ठिकाणी इलिजिबल झाला. आणि आता आपल्याला इथून पुढं दोन रुपये म्हणजे जर आपल्याला एक चार रुपये पंच्याहत्तर पैसे आहे, ज्याचं सहा रुपयेपेक्षा पुढं दीड रुपये दीड रुपया आपल्याला आता अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला पुढच्या काळामध्ये जो तोटा होत होता तो त्या ठिकाणी आपल्याला आता भरून निघणार आहे. आणि मग त्याचा पाठपुरावा करून आता आपल्याला पुढच्या काळामध्ये उत्पन्न जे घटलं होतं ते वाढवण्यासाठी आता आपल्याला मदत होणार आहे. याचबरोबर आपल्या कारखान्याची डिस्लरी याच्यामध्ये आता आपण चौतीस लाख बत्तीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव लिटर स्पिरिट सी हेवी मॉलेसेस पासून आपल्याला दोनशे त्र्याहत्तर लिटरची रिकव्हरी मिळाली आणि बी हेवी पासून तीनशे लिटरची रिकव्हरी मिळाली. आपल्याला पण माहिती आहे, गेल्या वर्षी केंद्र सरकारनं अचानकपणे त्या ठिकाणी इथेनॉल निर्मितीवरती बंदी आणल्यामुळं या देशामध्ये खूप मोठा फटका साखर कारखानदारीला बसला. आणि मग साखरेचे भाव वाढतील आणि लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आहेत म्हणून केंद्र सरकारने अचानकपणे त्या ठिकाणी juice to ethanol, B heavy पासून इथेनॉल याचे त्या ठिकाणी बंदी आणली आणि त्याच्यामुळं आपल्या कारखान्यात होणारी डिस्लरीचं प्रोडक्शन देखील त्याच्यामुळं घटलं. आणि आज आपण जर तयार केलेलं जे इथेनॉल होतं, जे आपल्याकडे स्पिरिट आहे, ते त्या ठिकाणी सरकार आपल्याला घ्यायला उशीर लावत होतं आणि ज्याचे टेंडर होते ते टेंडर मधलं सहा सहा महिने लेट केल्यामुळं आपल्याला या गेल्या हंगामामध्ये एकतर ऊस कमी दुष्काळामुळं आणि आपल्याला लाईटमध्ये आणि गेल्या वर्षी थोडं आपल्याला जे राज्याच्या नाही तर देशाच्या पातळीवरती त्या ठिकाणी हा निर्णय घेतल्यामुळं सगळ्या साखर कारखानदारीला त्याचा फटका बसला. आता पुन्हा सरकारनं ती बंदी उठवली आहे. यावर्षी आता ज्यूस टू इथेनॉल आणि बी हेवी मॉलेसियस आणि याची आता त्या ठिकाणी पुन्हा टेंडर काढलेत. परंतु टेंडर काढत असताना आमची आज आपल्या वार्षिक सभेच्या माध्यमातून मागणी आहे की ज्यूस टू इथेनॉलचा भाव हा पासष्ट रुपये पासष्ट अडुसष्ट पैसे आहे, परंतु जर मकेपासून इथेनॉल केलं तर त्याला मात्र बहात्तर रुपये लिटरचा भाव आहे. आणि मग आपल्या दोन्हीचा सेम असताना देखील आपल्याला मात्र त्या ठिकाणी सात रुपये कमी दिले जातात. तर वार्षिक सभेच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण केंद्र सरकारला असा ठराव करून पाठवू की आम्हाला देखील बहात्तर रुपये लिटर भाव मिळावा, त्यास मंजुरी आपण द्यावी. यामुळं सगळ्या या देशातल्या साखर कारखानदारीमध्ये गेल्या तीन वर्षापूर्वी सरकारने ठरवलं होतं की ज्यूस टू इथेनॉल करायचं आणि पंधराशे कोटी लिटर इथेनॉलची गरज आहे, परंतु आता वीस टक्क्यावरनं इथेनॉल त्या ठिकाणी तीस टक्के पेट्रोलमध्ये मिश्रण करण्याची आवश्यकता आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तीस टक्के मिश्रण केल्यानंतर त्याची क्वांटिटी वाढणार आहे आणि डिझेलमध्ये देखील पाच टक्के मिश्रणाला परमिशन आवश्यक आहे. आणि मग याचा पाठपुरावा नॅशनल फेडरेशन असेल, आम्ही विधानसभेच्या माध्यमातून मी तिन्ही अधिवेशनात ह्याच्यावर प्रश्न केला होता आणि या माध्यमातून या शेतकऱ्याला दिलासा मिळण्यासाठी आज आपण बघितलं मागच्या तीन वर्षापूर्वी जर इथेनॉल तयार होत होतं देशामध्ये, त्या इथेनॉलमध्ये ऐंशी टक्के इथेनॉल हे आपल्या साखर कारखान्यामध्ये ऊसापासनं, रसापासनं किंवा सिरपपासनं किंवा मॉलेशसपासनं होत होतं, परंतु आत्ता फक्त बत्तीस टक्के आता ह्याच्यापासनं होतंय आणि उर्वरित मात्र आता गहू, मका, ज्वारी, बाजरी याच्यापासून आता सरकार करायला लागलंय. त्याच्यामुळं साखर कारखानदारीला हे नवीन आव्हान आता पुढच्या काळामध्ये आहे. तरी याच्यावरती केंद्र सरकारकडं आम्ही पाठपुरावा करतोय, नॅशनल फेडरेशनच्या माध्यमातून देखील आम्ही त्याचा पाठपुरावा केलाय आणि सरकार आता याचं पन्नास पन्नास टक्के प्रमाण करल तर त्या ठिकाणी आपल्या साखर कारखानदारीला पुढच्या वर्षी, या वर्षी आपल्याला जर बघितलं तर या वर्षीच्या आपल्या विठ्ठल कारखान्याच्या इतिहासामध्ये कधीही आपल्याला एवढी ऊसाची नोंद नव्हती, एवढी यावर्षी चोपन्न हजार त्रेसष्ट हेक्टरची एकरची नोंद यावर्षी आपल्याला झाली आहे. आणि आता जे पुढच्या हंगामासाठी जे आपल्याला ऊस येणार आहे त्याच्यासाठी देखील जवळजवळ अकरा हजार एकर नवीन लागवड आता झाली आहे, त्याची नोंद झाली आहे. माझ्या आपल्या निमित्तानं विनंती आहे, जर आता लागवड झाली आहे आणि नोंद करायची बाकी असेल तर आपण शेती खात्याशी संपर्क करून आपली नोंद झाली आहे का त्या ठिकाणी खात्री करावी, जेणेकरून आपल्याला भविष्याच्या दृष्टीनं नियोजन करण्यासाठी योग्य ती खबरदारी घेणं आपल्याला उपयोगाचं येईल. गेल्या हंगामामध्ये आपल्याला सगळ्याला माहिती आहे की सातत्यानं मी अहवालात देखील हा विषय छापलाय की कारखान्याला मिळालेलं एन सी डी सी कडून कर्ज याबाबत बऱ्याच वावड्या बऱ्याच वावड्या उठवल्या जात आहेत. या निमित्तानं सर्व सभासदांना मी वारंवार त्याच्यावर बोललो होतो की आपल्या कारखान्याचा हिशोब हा वार्षिक सर्वसाधारण सभेतच मांडला जातो आणि तो आज मांडण्याची वेळ आहे. मी आपल्या या निमित्तानं अहवालात देखील या गोष्टी आपण छापल्या होत्या. एन सी डी सी कडनं कर्ज मिळताना आपण सगळेजण साक्षीदार आहे की आपल्या कारखान्याला कुलूप लागलं होतं, ते कसं आपण काढलं, त्यानंतर कसं गेलो, त्यानंतर आपल्याला कर्ज कसं मिळालं आणि कर्ज मिळवत असताना त्या ठिकाणी सरकारचा पाठपुरावा करून सरकारला आपण आपल्या कारखान्याला लागणाऱ्या ज्या कर्जाचे आकडे आहेत आणि आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या, मग त्याच्यामध्ये हे कर्ज मार्जिन मनी लोन होतं, मग याच्यामध्ये आपल्याला कशा कशाला पैसे मिळू शकतात, तर ऊस बिल द्यायला, तोडणी वाहतूक असेल, मग काही पगार असेल, शासकीय देणे असेल आणि काही बँका आपल्याला ओटीएस करायच्या असतील अशांसाठी, आणि आपल्याला खेळतं भांडवल म्हणजे आपल्याला तोडणी वाहतुकीला पैसे द्यायचे, रिपेअर मेंटेनन्सला पैसे द्यायचे, आपल्याला स्टोअरला आपल्याला मटेरियल आणायचे, पीपी बॅग, केमिकल, चुना गंधक ह्याच्यासाठी पैसे मिळतात. तर ह्या माध्यमातून आपण तीनशे बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयेचा त्या ठिकाणी प्रस्ताव आपण सादर केला होता आणि मग आपल्या बॅलन्स शीटनुसार काही आपण मांडणी केली आणि सरकारला त्या ठिकाणी प्रस्ताव दिला. प्रस्तावानुसार आपल्याला मंत्री समितीने मंजुरी दिली आणि मंजुरी झाल्यानंतर ज्यावेळेस ते वर गेलं त्यावेळेस कारखान्यांना पूर्वी नऊ कारखान्याला कर्ज द्यायचं ठरलं होतं, नऊचे चौदा झाले, चौदाचे पंधरा झाले आणि सोळा झाले आणि मग सगळ्यामध्ये थोडं थोडं कमी करायचं ठरलं. मग आपल्याला चोवीस कोटी सत्याऐंशी लाख म्हणजे पंचवीस कोटी मुळात कर्ज मंजूर कमी झालं आणि मग मुळात कमी पण पंचवीस कोटी मंजूर झालं आणि त्याच्यामध्ये आपल्या कारखान्याचं पूर्वीच्या संचालक मंडळाने ज्या पद्धतीनं एन सी डी सी मध्ये ब्रिज लोन घेतलं होतं त्या ब्रिज लोनच्या माध्यमातून तेहतीस कोटी रुपये मुद्दल आणि ऐंशी कोटी आठ लाख रुपये जे पुन्हा जुनं कर्ज होतं ते त्या ठिकाणी आपल्या पैशातनं कापून घेतलं आणि मग आपल्याला तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयातनं ऐंशी कोटी कापल्यामुळं दोनशे सदुसष्ट कोटी रुपये कर्ज त्या ठिकाणी प्राप्त होणार होतं. त्या दरम्यानमध्ये एक कारखाना पुणे जिल्ह्यातला हायकोर्टात गेला आणि हायकोर्टात त्या ठिकाणी कर्ज वाटपाला स्थगिती दिली. मग स्थगिती दिल्यानंतर त्यांच्या रकमेपुरती मग आपल्या कारखान्याचं जे कर्ज होतं त्या दोनशे सदुसष्ट मध्ये अठ्ठेचाळीस कोटी रुपये राखून ठेवून दोनशे एकोणीस कोटी रुपयेच आपल्याला मिळाले. आज दिसताना काय दिसतंय, तीनशे सत्तेचाळीस वर बोलती ती, पण मिळताना पहिले किती मिळाले आपल्याला? दोनशे एकोणीस कोटी. आता खरा प्रश्न आहे दोनशे एकोणीस कोटीचा हिशोब. आज दोनशे एकोणीस कोटीचा हिशोब देत असताना परवा आपण कारखान्याचं कर्ज घेतलं, पण कारखान्यातनं जर नवीन निर्मिती नाही झाली तर त्या कर्जाची परतफेड होणं अवघड होऊ शकतं. म्हणून आपल्या संचालक मंडळाने निर्णय घेतला की पूर्वीच्या काळात त्या ठिकाणी कारखान्याची जी गाळप क्षमता होती ती गाळप क्षमता आपल्याला आज आपला सभासदाचा आपल्या भागातला ऊस वाढल्यामुळं आता आपल्याला गाळप क्षमता वाढवण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही गाळप क्षमता वाढवण्याचा निर्णय आणि जे एक्झिस्टिंग आपल्याकडं लायसन्स होते त्याच्यामध्ये गाळप क्षमता वाढवण्याच्या दृष्टीनं आपण आतापर्यंत ज्या आवश्यक गोष्टी होत्या त्याच्यावरती आणि खर्च करायचा होता. परंतु आपली अडचण अशी होती की सरकारनं त्या ठिकाणी सांगितलं होतं की आपल्याला नवीन निर्मिती करण्यासाठी खर्च करता येणार नाही, तुम्हाला जुन्या गोष्टीलाच खर्च करावा लागेल. आता सरकारची गोष्ट अशी आहे की कधी कधी शालिवांतर त्या पहिल्यांदा सरकार सांगतंय की तुम्हाला मागची देणी द्यायची, आणि ज्यावेळेस आपल्याला कर्ज मंजूर झालं आणि दीड महिन्यानं सरकारनं जी आर काढला, इथून पुढं कारखान्याची मागची देणी द्यायला पैसे देणार नाही, तर नवीन काय बसवायचं असेल तरच पैसे देईल. आणि पहिल्या जी आर मध्ये होतं मागची देणी द्यायची, नवीन काय बसवायचं नाही. मग आता आपल्याला कर्ज मिळाले, कर्जाचा उपयोग केला पाहिजे. मग कर्जाचा उपयोग करत असताना कारखाना तर वाढवला पाहिजे. मग त्या ठिकाणी चार्टर्ड अकाउंटंट सीएचा सल्ला घेतला आणि मग आपल्याला देणी काय होती तर त्या वर्षीचं आपलं ऊसाचं बिल होतं. ते ऊसाचं बिल देत असताना आपल्याला दोन टप्प्यात, म्हणजे पहिल्यांदा ज्या गाळप हंगामाच्या आधीचं बिल होतं आणि जी द्यायसाठी आपण पैसे ठेवले होते, मग आपण डोकं चालवलं आणि हे असं डोकं चालवलं की आपली साखर त्या ठिकाणी विकायची थांबवली. साखरेचा भाव खाली आलेला होता, साखरेचे भाव त्या ठिकाणी बत्तीसशे रुपयाच्या आसपास आले होते, म्हणून आपण साखर विकायची थांबवली आणि आपण कर्जाच्या पैशातनं ऊसाचं बिल चालूच दिलं. मग अठ्ठावीसशे तीन रुपये सगळ्याला बिल मिळालं.
मग आपलं डोकं चालल्यामुळं काय झालं तर सगळं बिल त्या ठिकाणी गेलं आणि साखर मात्र आपल्याकडे गोडाऊनला शिल्लक राहिली. त्याचे दोन फायदे झाले. ह्या साखरेच्या उत्पन्नातनं आपल्याला एक्सपेन्शन करता येत होतं आणि दुसरं असं होतं आपल्याला ह्या साखरेला बत्तीसशे रुपयाचा भाव सदोतीसशे रुपये झाला, त्याच्यामुळं पाचशे रुपये वाढलं आणि त्याच्यामुळं आपला ॲव्हरेज रेट पस्तीसशे पंचावन्न रुपये आला, नाहीतर आपला किती आला असता. मग उसाला जे आपल्याला पस्तीसशे रुपये भाव द्यायचा आहे त्याला अडचण आली असती, म्हणून ही डोकं चालवलं. मान्य आहे का सगळ्याला? आता ह्याच्यात मला खोलात जाऊन सांगायचंय की ह्याच्यामध्ये आपल्याला सरकारनं एकोणसाठ कोटी रुपये ऊसाचं बिल द्यायला सांगितलं होतं, आपण दिलं शहाऐंशी कोटी. आपण किती जास्त दिलं? सत्तावीस कोटी साखर. आता आपल्याला तोडणी वाहतूक त्यावेळेस जी शिल्लक राहिली होती ती अडोतीस कोटी देणं होतं, परंतु कर्ज मिळेपर्यंत आपल्या पैशातनं आपण देत गेलतो, त्यामुळे देणं राहिलं होतं तेवीस कोटी, आपण दिलं तेवीस कोटी एक्क्याऐंशीच, म्हणजे कमी किती दिलं? पंधरा कोटी. आपल्याला पगारासाठी एक्केचाळीस कोटी रुपये आले होते. मग आपल्याला जर एक्सपान्शन करायचंय आणि एकशे पाच कोटी रुपये कमी आलेत तर आपण कशात तर कमी केलं पाहिजे, म्हणून मी त्या ठिकाणी सगळ्या ह्याच्यात थोडा थोडा मग एकवीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये पगारीसाठी बाजूला केले, पन्नास टक्के रक्कम. मग शासकीय देणी सात कोटी नऊ लाख होती, त्यातली तीन कोटी चौदा लाख दिली. आता व्यापाऱ्याच्या देण्याच्या बाबतीत सातत्यानं टीका होते, व्यापाऱ्याचं देणं एकोणसाठ कोटी रुपये कर्ज घेतलंय, ही मला सगळ्याला नमूदपणे नम्रपणे सांगायचंय, हे काय सरकारचं अनुदान नाही की बाबा ही ह्याच्या नावावर आलंय आणि ह्यालाच दिलं पाहिजे, ही कर्ज आहे आपल्या कारखान्याला, याचासहित फेडायचंय. मग संचालक मंडळाने काय बघितलं पाहिजे, जुनी दोन हजार दहा अकरा पासून जी देणी द्यायची त्याच्यापेक्षा आधी आपला कारखाना मोठा करू, कारखान्यात उत्पन्न करू आणि मग आपण थोडी थोडी देणी देत राहू. ही काय आजचं आहे का? बरं, दोन हजार दहा ते अठरा मध्ये झोपली होती का ही? बंद होता तेव्हा काय केलं असतं, कुणाकडनं घेतलं असतं?
वाहनाचे पैसे तसंच राहतो वाहनवाल्याकडे, तळ्यात सुद्धा आहे.
मग आता आताची परिस्थिती आपली अशी आहे की आपण त्यातली आज ठेवी माघारी देणे होतं, ती दिल्या नाही त्या, आपण तशाच पुढं आपले कारखाने परिस्थिती सुधारल्यावर देऊ. आपल्या ठेवी म्हणजे कोणच्या परत गैरसमज होईल. आपण निवडून आलो आपण निवडून आल्यावर कारखाना चालवायला अडचण होती, पैसे मिळत नव्हते, म्हणून आम्ही संचालक मंडळांनी आपल्या सभासदाला आव्हान केलं होतं. आठवत असेल पहिल्या वार्षिक सभेत, तर कुणी दोन लाख, पाच लाख, दहा लाख असं सात कोटी महाराज नऊ लाख रुपये गोळा झाले. आणि सरकार म्हणतंय की हे ठेवी घेता येत नाहीत. मग सरकारचं धोरण बघा, काही वर्षापूर्वी दोन हजार बावीस मध्ये घेता येत नाही म्हणत होतं आणि दोन हजार तेवीस ला जी आर काढलाय की सरसकट सगळ्याकडनं आता ठेवी घ्या. त्यामुळं आता आपल्याला ठेवी घ्यायला परवानगी असल्यामुळं आपण त्या ठेवी परत दिल्या नाहीत आणि त्याला आपण व्याज देतोय. भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला याच्यामध्ये आपल्या सगळ्याचं सहकार्य देखील लागणार आहे. आपल्या कारखान्याची बँक ऑफ बडोदा ची कर्ज होतं ते पंधरा कोटी बारा लाख रुपये होतं, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. ते पंधरा कोटी बारा लाखाचं कर्ज जवळपास एकोणतीस कोटीच्या आसपास गेलं होतं. आणि मग आपण ओ टी एस चा प्रस्ताव बँकेपुढे ठेवला आणि बँकेला त्या ठिकाणी आपण पाच कोटी पाच लाखात आपण मिटवलं. मागच्या वार्षिक सभेत पण आपण हे सांगितलं होतं. आणि मग ते आपण विचार केला तर आपल्या मुदलाच्या आपण तीस टक्क्यात आपण आलो. दुसरं एक होतं की आपल्याला एन सी डी सीचं जे लोन आहे आणि आपल्या कारखान्याचं बँक ऑफ इंडियाचं आपण लोन होतं, मग आता त्याच्याबाबत पण टीका टिप्पणी झाली. मला त्याच्याबाबत पण आपल्याला खुलासा करायचा आहे की बँक ऑफ इंडियाच्या बाबतीमध्ये आठशे त्रेचाळीस लोकांच्या नावावर अठ्ठावन्न कोटी एकोणीस लाख रुपये कर्ज घेतलं होतं. ते व्याजासहित झालं होतं एकाहत्तर कोटी सत्तर लाख. आणि मग त्यावेळेस ओ टी एस करत असताना आता बघा आपलं ही ओ टी एस झालं एकोणीस साली, आता आपण मुदलाच्या तीस टक्के भरली. मुदलाच्या त्यावेळेच्या संचालक मंडळाने मुदलाच्या साठ टक्के भरली. पुन्हा जागावर गेलं, सभासदच कारखान्याच गेलं ना, ते तेहतीस कोटी रुपये ठरलं होतं. ते ओ टी एसची रक्कम जे हप्ते भरायचे होते ती वेळेत भरले गेले नाहीत म्हणून चौऱ्याण्णव लाख रुपये दंड लागला. आणि कायदेशीर वगैरे सगळं मिळून दोन कोटी अडुसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार अडु अठ्ठ्याहत्तर लाख अठ्ठेचाळीस लाख रुपये सातत्यानं बँक आपल्याला मागत होती. आणि मग ह्या आठशे त्रेचाळीस लोकांचं उतारे कमी बोजे त्याचं ओ टी एस झालेलं, त्याला दाखला मिळत नव्हता. परंतु आपण त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची अडचण काय होती त्या ठिकाणी, तर त्याचं पन्नास लाखावर सेटलमेंट केलं आपण, जे दोन कोटी स अठ्ठ्याहत्तर लाख होते. परंतु त्याच्यातला महत्त्वाचा भाग असा होता की आपल्या कारखान्यानं पूर्वी एन सी डी सी कडनं ब्रिज लोन घेतलं होतं, जे एस डी एफ साठी घेतलं होतं, आणि ते एकोणीस कोटी एकोणीस कोटी सत्याऐंशी लाख अडोतीस हजार. त्या बाबतीत अशी घटना घडलेली होती की त्या काळात दीपक दादा कर्ज घेतलं. ते कर्ज काय होतं, आपल्याला एस डी एफचं कर्ज मिळतं चार टक्के व्याजानं. ते कर्ज मिळेपर्यंत उशीर लागत होता, म्हणून एन सी डी सी कडनं तात्पुरतं कर्ज घेतलं. म्हणजे ते कर्ज मिळाल्यावर हे कर्ज भरायचं म्हणून ब्रिज लोन घेतलं. आणि घोटाळा असा झाला, कुणी केला मला माहित नाही, मला माहित आहे पण मी सांगत नाही, पण ती ब्रिज लोन मधले पैसे ज्यावेळेस आले त्यावेळेस काय केलं की कर्ज तर एस डी एफचं घेतलंय आणि ब्रिज लोनचं पैसे वापरून आपला कारखाना झालाय. ज्या एस डी एफचं पैसे येणार ती बँक ऑफ इंडियात आलं आणि तिथं खाते नंबरच बदलला आणि ती पैसे तिसरीकडेच गेलं, ती बी कर्ज राहिलं आणि एनसीडीसी बी राहिलं. त्याच्यामुळे एनसीडीसी बँकेनं दिल्लीमध्ये डीआरटी केस केली आपल्या कारखान्यावर आणि बँक ऑफ इंडियावर. आणि मग बँक ऑफ इंडियाचे एक अधिकारी होते, त्यात गुंतले होते ते बदला बदलीत. आणि मग बँक ऑफ इंडिया आपल्याला म्हणत होती की आम्ही आठशे त्रेचाळीस लोकांचं सगळं सरळ करतो, पण आमची ती दिल्लीतली आमच्या बँकेवरची केस काढा. आता सांगताना मोठं बोलती ती, पण मी लय खोलात गेलो तर लय अपदा आहे, पण मी करत नाही, आपलंच आहे म्हणून झाकून न्यायला बघतोय, उघडायला होती ती. माझं म्हणणं काय, ओटीएस झालं, उशीर झाला मान्य आहे, आम्ही पन्नास लाखात मिटवलं, त्याचं दाखलं दिलं, का पोटात दुखतंय तीच कळत नाही. दाखले देणे म्हणजे शेतकरी मोकळा करणे, शेतकऱ्याला दाखले दिले आणि त्याला पुन्हा कर्ज द्यायची सोय करून दिली. मग अशा पद्धतीनं ज्यावेळेस कोर्टात पंढरपूरच्या केसेस चालू होत्या, छत्रपती संभाजीनगरच्या कोर्टात केस चालू होती, त्या कोर्टात आपण ही कॉम्प्रोमाइज डीड केली. दिल्ली कोर्टातलं जे आपल्याला कर्ज मिळालं होतं तीनशे सत्तेचाळीस मधलं, त्यातलं जे ऐंशी कोटी कापून घेतलं का ती ह्या गोळातलं होतं बघा. आणि मोठं बोलती तीनशे सत्तेचाळीसचा हिशोब मागती ती, गोळ सांगितल्यावर त्या गोळात ऐंशी कोटी घालवले होतं. आणि मग मुद्दा असा झाला की त्या ऐंशी कोटी गेलं म्हणून आपल्याला डीआरटी कोर्टातली केस काढता आली, ती केस काढली आणि आठशे लोकांचं सगळं दाखलं देता आलं. मग ती दाखलं जर दोन हजार एकोणीसलाच तुम्ही ओटीएस केलं तर द्यायला काय अडचण होती तवाच? ही गुतलं होतं ती सांगते ती का? ही गुतलं होतं, ही मोकळं करायला मला जे आतापर्यंत दिवस लागलं. आणि मग आठशे त्रेचाळीस लोकांना त्या ठिकाणी डीआरटीतनं आपण सगळ्या वसुल्या थांबल्या. बँक ऑफ बडोदाची जवळजवळ एक हजारच्या वर लोकांचा आता त्या ठिकाणी पुन्हा कर्ज मिळायचा आणि मार्ग सोपा केला.